नमस्कार मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक पहिला, रोज सकाळी काय खाल्ल्याने बुद्धी तेज होते? ऑप्शन ए पपई, ऑप्शन बी हरभरा, ऑप्शन सी डाळ, ऑप्शन डी पालक. उत्तर आहे ऑप्शन डी पालक. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणते फळ पिकवण्यास 2 वर्ष कालावधी लागतो? ऑप्शन ए सफरचंद, ऑप्शन बी अनानस, ऑप्शन सी नारळ, ऑप्शन डी केळी. उत्तर आहे ऑप्शन बी अनानस. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील सर्वात जास्त नारळ उत्पादक राज्य कोणते? ऑप्शन A Karnataka, option B Rajasthan, option C Kerala, option D Uttar Pradesh. उत्तर आहे ऑप्शन सी केरळ. प्रश्न क्रमांक चौथा, चंद्रावर जाणारा सर्वात पहिला प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए उंदीर, ऑप्शन बी मांजर, ऑप्शन सी कुत्रा, ऑप्शन डी माकड. उत्तर आहे ऑप्शन सी कुत्रा. प्रश्न क्रमांक पाचवा, ताजमहाल कोणत्या राज्यात आहे? Option A Madhya Pradesh, option B Delhi, option C Uttar Pradesh, option D Goa. उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक सहावा, कोणते फळ एका दिवसात पिकले जाते? ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी चिक्कू, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी फणस. उत्तर आहे ऑप्शन बी चिक्कू. प्रश्न क्रमांक सातवा, भारतात चांदीचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Rajasthan, option B Gujarat, option C Delhi, option D Bihar. उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान. प्रश्न क्रमांक आठवा, शरीरातील कोणत्या अंगात रक्त आढळत नाही? ऑप्शन ए कान, ऑप्शन बी नाक, ऑप्शन सी हात, ऑप्शन डी कार्निया.
उत्तर आहे ऑप्शन डी कार्निया. प्रश्न क्रमांक नववा, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? Option A Madhya Pradesh, option B Bihar, option C Punjab, option D Rajasthan. उत्तर आहे ऑप्शन ए मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक दहावा, भारतातील कोणते राज्य गरीब आहे? Option A Kashmir, option B Bihar, option C Punjab, option D Rajasthan. उत्तर आहे ऑप्शन बी बिहार. प्रश्न क्रमांक 11, सकाळी उठल्यावर लगेच पाणी पिल्याने कोणता रोग बरा होतो? ऑप्शन ए फेफडा, option B liver, option C kidney, option D पोट. उत्तर आहे ऑप्शन सी किडनी. प्रश्न क्रमांक 12, शेतकऱ्याचा मित्र कोणास म्हटले जाते? ऑप्शन ए साप, ऑप्शन बी उंदीर, ऑप्शन सी पक्षी, ऑप्शन डी गांडूळ. उत्तर आहे ऑप्शन डी गांडूळ. प्रश्न क्रमांक 13, सलग 3 वर्षापर्यंत झोपणारा जीव कोणता? ऑप्शन ए मगर, ऑप्शन बी बेडूक, option C penguin, option D समुद्री घोडा. उत्तर आहे ऑप्शन डी समुद्री घोडा. प्रश्न क्रमांक 14, जगातील सर्वात महाग रक्त कोणत्या जीवाचे आहे? ऑप्शन ए हत्ती, ऑप्शन बी खेकडा, ऑप्शन सी व्हेल मासा, ऑप्शन डी साप. उत्तर आहे ऑप्शन बी खेकडा. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या देशात एकही साप आढळत नाही? Option A Bharat, option B England, option C Australia, option D Ireland.
उत्तर आहे ऑप्शन डी आयर्लंड. प्रश्न क्रमांक 16. सर्वात जास्त ऑक्सिजन देणारे झाड कोणते? ऑप्शन ए जांभूळ, ऑप्शन बी कडुलिंब, ऑप्शन सी पिंपळ, ऑप्शन डी चिंच. उत्तर आहे ऑप्शन सी पिंपळ. प्रश्न क्रमांक 17. भारतातील सर्वात उंच धरण कोणते? Option A Nagarjuna, option B Hirakud, option C Tehri, option D Koyna. उत्तर आहे ऑप्शन सी टेहरी धरण. प्रश्न क्रमांक 18. कोणता प्राणी लहान मुलांसारखे रडतो? ऑप्शन ए अस्वल, ऑप्शन बी कांगारू, ऑप्शन सी कुत्रा, ऑप्शन डी जिराफ. उत्तर आहे ऑप्शन ए अस्वल. प्रश्न क्रमांक 19. चंद्रावर पोहोचण्यास किती कालावधी लागतो? ऑप्शन आहेत ऑप्शन ए एक दिवस, ऑप्शन बी 2 दिवस, ऑप्शन सी 3 दिवस, ऑप्शन डी 4 दिवस. उत्तर आहे ऑप्शन सी 3 दिवस. प्रश्न क्रमांक 20. रेबीज रोग कोणता प्राणी चावल्यामुळे होतो? ऑप्शन ए मांजर, ऑप्शन बी उंदीर, ऑप्शन सी माकड, ऑप्शन डी कुत्रा. उत्तर आहे ऑप्शन डी कुत्रा. प्रश्न क्रमांक 21. कोणत्या देशात रात्री अंघोळ करणे अशुभ मानतात? ऑप्शन ए चीन, option B Japan, option C Iran, option D Iraq. उत्तर आहे ऑप्शन बी जपान. प्रश्न क्रमांक 22. भारतात कोणते धान्य जास्त खाल्ले जाते? ऑप्शन ए गहू, ऑप्शन बी तांदूळ, ऑप्शन सी ज्वारी, ऑप्शन डी बाजरी.
उत्तर आहे ऑप्शन बी तांदूळ. प्रश्न क्रमांक 23. आधार कार्ड सर्वात प्रथम कोणत्या राज्यात बनवले गेले? Option A Gujarat, option B Madhya Pradesh, option C Delhi, option D Maharashtra. उत्तर आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 24. भारताचे पहिले महिला लोकसभा अध्यक्ष कोण होते? Option A Sucheta Kripalani, option B Amrit Kaur, option C Meira Kumar, option D Vimala Devi. उत्तर आहे ऑप्शन सी मीरा कुमार. प्रश्न क्रमांक 25. भारताचे पहिले रेल्वे मंत्री कोण होते? Option A Lal Bahadur Shastri, option B Bansilal, option C Lalu Prasad, option D John Mathai. उत्तर आहे ऑप्शन डी जॉन मथाई. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.